माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामधील सोनंद गावामध्ये हॉटेल मटन भाकरीच्या आडजा जुगार चालत असलेल्या हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईमध्ये बावन्न पत्त्यांचा डाव खेळत असताना पन्नास जणांना ताब्यात घेण्यात आलं असून यामध्ये आतापर्यंत सर्वात मोठी रक्कम जवळपास दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार दीडशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. solapur जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डंगळे यांनी केली. याबाबत सांगोला तालुक्यातील सोनंद या ठिकाणी हॉटेल मटन भाकरीच्या सिमेंट पत्राच्या खोलीत असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली. विनापरवाना जुगार क्लब चालवणारे सचिन साहेबराव काशीद राहणार सोनंद तालुका सांगोला आणि शंभुलिंग प्रकाश तेरदळ राहणार रातने जिल्हा बेळगाव जुगार क्लब चालवत असताना त्यांच्यावर छापा टाकून पोलिसांनी ही कारवाई केली. solapur जिल्ह्यातील सर्वात मोठी रक्कम जुगार अड्ड्यावर मिळाली असून ती पोलिसांनी ताब्यात घेतली असून त्याचबरोबर पन्नास जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.